गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, हे आयुष्य आहे ना, हे चित्रासारखंच आहे ना, हे या यामध्ये मानासारखे रंग भरले ना, हे आयुष्य फुलासारखं होऊन जातं. पण मनुष्य करतो का तसं? हे चित्रासारखं जे आयुष्य असतं ना, ते फुलं होण्या अगोदरच त्या कलीला छाटून टाकतं. मग ते फुलासारखं होईल का? म्हणून जी कळी आहे ना, तिचं व्यवस्थित ध्यान ठेवायला हवं. पण हा मनुष्य या आयुष्य पूर्णत्वास कधीच नेत नाही. आणि ही कळी आहे ना, ती फुलून कधी निघते बरं? जेव्हा हे श्रवणरूपी हे श्रवणरूपी अध्ययन आहे ना, जेव्हा हे मन करायला लागतं, रोज आपण जे श्रवण करतो, आपण आपण पाहिलं असेल, श्रवण केल्यानं काय होतं बरं? श्रवण केल्यानं माणसाचं मन होतं ना, ते विचलित कधी होत नाही. अनेक प्रकारचे अहंकार, लोभ मनामध्ये जरी निर्माण झाले तरी हे श्रवण आहे ना, त्याच्यापासून अलिप्त ठेवत असतं, त्याच्यापासून दूर राहत असतं. म्हणून मनुष्याच्या मनाला हे श्रवण किती महत्त्वाचं आहे ना, ते समर्थांनी सांगितलेलं आहे. जेव्हा आपण श्रवणाला बसतो ना, आता कोणी म्हणेल की बघा काही माणसं असतात, एका कानाने घेतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देतात, तरीसुद्धा त्या कानांमध्ये तो नाद आहे ना, तो श्रवणाचा असतो. समर्थरूपी तो नाद असतो, सद्गुरुरूपी नाद असतो. तो आवाज जेव्हा या कानांमध्ये जातो ना, जरी तुम्ही त्याचं पालन केलं नाही तरीही तुमच्या बुद्धीवर त्याचा परिणाम होत असतो. बघा, कधीकधी आपल्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात की आपल्याला काय करावं आणि काय करू नये हे अजिबात सुचत नाही. पण मनुष्य चुकीच्या गोष्टी करायला बघा घाबरून जातो. कारण का? कारण त्याने श्रवण केलेलं असतं, त्याने उपासना केलेली असते, त्याच्यामुळं त्याचं मन आहे ना, ते द्विधावस्थेमध्ये निर्माण होतं आणि या चुकीची गोष्टी करायला तो भरपूर घाबरून जातो. म्हणून श्रवणाचा या मनुष्याच्या मनावर काय परिणाम होतो ना, ते समर्थांनी सांगितलेलं आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने हे श्रवण करायलाच हवं. दोन वेळची उपासना करायला हवी, कारण हे मन आहे ना, कधी मनुष्याच्या ताब्यात राहतं का? कधीच राहत नाही. पण फक्त श्रवण आणि उपासना आहे ना, ज्यावेळी आपण करतो त्यावेळी हे मन एकचित्त होतं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, अहंकारामध्ये सर्वात वाईट गोष्ट काय आहे माहीत आहे का? ही आहे की अहंकार आहे ना, तुम्हाला हे कधीच जाणवू देत नाही की ते तुम्ही चुकीचे आहात. म्हणजे काय? म्हणजे तुमच्या मनामध्ये अहंकार रूपी राक्षस आहे ना, तो तुम्हाला कधीच जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे वागलात ना, तरी तुम्ही स्वतःला असे समजाल की तुम्ही बरोबरच आहात. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, हे श्रवण केल्याने काय प्राप्त आहे ना, ते मनाच्या श्लोकांमध्ये, सद्गुरुचरित्रामध्ये, सर्व अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे, भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. या श्रवण केला ना तर मनुष्याचे अनेक पापसुद्धा नष्ट होतात. मनुष्याने कसं वागावं, मनुष्याने किती सहन करावं, किती सहन करू नये, धर्माचा प्रचार कसा करावा, अशा सर्व गोष्टींची उत्तरं आपल्याला मिळत असतात. आपण दैनंदिन जीवनामध्ये काय करावं आणि काय करू नये हे श्रवण आपल्याला सांगत असतं. म्हणूनच श्रवणामध्ये इतकी शक्ती आहे ना, तुमचे प्रश्न आणि इकडे उत्तरं लगेच तयार असतात. पण आपण जर मनाने श्रवण केलं ना तरच त्याचा फायदा होतो. जर आपण जर श्रवण करत असू आणि आपण निद्रेमध्ये असू तर ते आपल्या मनामध्ये निर्माण होईल का? तो भाव निर्माण होईल का? म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, प्रत्येक गोष्टीची नक्कल करता येते, पण चारित्र्य आणि ज्ञानाची नक्कल करता येते का बरं? कधीच करता येत नाही. फक्त ते कमवावंच लागतं ना, फक्त ते मिळवावंच लागतं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, चारित्र्य आणि ज्ञान आहे ना, ते श्रवणाने निर्माण होत असतं. जेव्हा तुम्ही या जगामध्ये बघा, या कलियुगामध्ये जेव्हा तुम्ही वावरता तेव्हा अनेक प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येत असतात. बघा, चारित्र्य आहे ना, या आजच्या काळातील सर्वात मोठी गोष्ट आहे. चारित्र्य तुमच्या अधीन आहे का? चारित्र्य तुम्ही सांभाळू शकता का? पण हे चारित्र्य सांभाळण्याचं काम श्रवण करत असतं. हे चारित्र्य सांभाळण्याचं काम आहे ना, हे आपलं मन करत असतं. म्हणून मनाला अगोदर स्थिर करायला हवं. आणि मनाला स्थिर कोण करतं बरं? तर मनाला स्थिर करत असतं हे श्रवण. मनाला स्थिर करत असते दोन वेळची उपासना. म्हणून जर आपल्याला ज्ञान हवं असेल ना तर चारित्र्यसुद्धा ते गरजेचं आहे. कारण या दोन गोष्टींची आहे ना कोणाला नक्कल करता येत नाही आणि कोणाला खोटं खोटं करता येत नाही. कारण का? कारण हे अस्सलच असावं लागतं. आणि हे चारित्र्य आणि ज्ञान आहे ना ते सांगून कोणाला करता येतं का? तर अजिबात नाही, ते कमवावंच लागतं. आणि हे श्रेष्ठ कशाने घडतं बरं? हे श्रेष्ठ होतं ते फक्त श्रवणाने होतं. समर्थांनी सांगितलंच आहे ना, या आयुष्य आहे ना ही एक परीक्षाच आहे ना, त्यात दुःख आहे ना, हा समर्थांनी सांगितलेला आहे, हा प्रश्न आहे. आणि आनंद आहे ना हे त्याचं उत्तर आहे. जे स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक दिवस आनंदाने जगतात ना तेच पहिले तीराला पोचत असतात. नाहीतर या जगामध्ये दुःखी मनुष्याशिवाय दुसरं कोणी आहे का? भरपूर पैसा कमवून सुद्धा हा मनुष्य दुःखीच असतो ना. पण जर आपण श्रवण रूपी या गंगेतून न्हावून गेलो ना तर आपल्या जीवनामध्ये किती जरी प्रसंग निर्माण झाले, म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करायला हवी. कारण का? कारण जरी आपण भक्तिमार्ग करत असू ना, जरी आपण कर्म श्रेष्ठ करत असू, तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये आहेत ना हे ससे आडवे येत असतात. म्हणून बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. आणि हे आपण हरवले कशामध्ये जाऊ? त्यांच्याशी भांडण करायचं आहे का? अजिबात नाही. आपलं स्वभाव आहे ना, आपलं मन आहे, एवढं श्रेष्ठ ठेवा ना. आपली चाल जरी कासवाच्या गतीने असे ना, पण आपला रुबाब आणि आपली हिंमत आहे ना, ती हिंमत घोड्यासारखी असायला हवी. एकदा का लगाम सुटले ना की कुठे जाईल याचं माहीत नाही. समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे ना, ही मनुष्याची एक भूल आहे. माणूस गरिबीमुळे किंवा पैसा नसल्यामुळे कधी अजिबात खचत नाही. पण या जगाची रीतच आहे ना, आपण बघा माणूस जेव्हा दुःखी होतो ना, सर्वजण म्हणत असतात हा गरीब आहे, याच्याकडे पैसा नाही. पण खरं तर कशामुळे खचत असतो बरं? माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक असतात ना, त्या आपल्या असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. आणि हे लोक आहेत ना, ते कोण आहेत यांची आपल्याला जाणीव जाणीव व्हायला हवी. पण आपण मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे ना की तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर दर हप्त्याला श्रवण आहे ना ते मनुष्याने करायलाच हवं. दररोज दोन वेळची उपासना या गोष्टी महत्त्वाच्या काय आहेत. जेव्हा तुम्ही रोज दरवेळेला श्रवण कराल ना तेव्हा तुमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना तुम्हाला आपोआप मिळू लागतील. तुमच्या जीवनामध्ये काही दुःख असेल त्या सर्व गोष्टींचं निवारण होत जाईल. पण मनुष्य असं करतो का? म्हणून मनुष्याने अगोदर स्वतःचं चिंतन करायला हवं. पण मनुष्य मात्र दुसऱ्याकडे बोट दाखवत असतो, पण स्वतःकडे जी बोटं राहत असतात त्याची त्याला आठवण राहत नाही. आणि हे आठवण राहून देण्याचं काम आहेत ना ते सद्गुरू करत असतात. म्हणूनच श्रवण का करावं ना याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. बघा, तुम्ही अनेक निरूपणंसुद्धा ऐकलेली असतील, अनेक कीर्तनंसुद्धा ऐकलेली असतील, सत्संगसुद्धा ऐकलेले असतील. हे श्रवण केल्यानं काय होतं ना हे वेगवेगळ्या प्रकारे सांगितलंसुद्धा असेल. पण श्रवण केल्यानं एक गोष्ट मात्र नक्की घडत असते की मनुष्याला निर्माण होणारे जे प्रश्न असतात ना त्यांची उत्तरं त्याला मिळत असतात. पण हे कुठे मिळतात बरं? ते मिळतात तर samarth vichar जिथे असतील ना, सद्गुरू शक्ती जिथे असेल तिथेच ती दिली जातात. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, माझं माझं आणि भ्रांतीचं ओझं, अगोदर हे माझं माझं करणं ते तू सोडून दे. जेव्हा या जीवनामध्ये तू आलास ना, तुझं जीवन कशासाठी झालं याची तुला आठवण करून देण्यासाठी हे श्रवण आहे. आणि तू या जीवनामध्ये काय करायला हवं ना ते तुला श्रवण शिकवणार आहे. तू आनंदी कसा होशील, समाधानी कसा होशील हे श्रवण तुला शिकवणार आहे. दोन वेळची उपासना तुला शिकवणार आहे. आणि हे सर्व चालवायला हे मनच हवं असतं ना. हे मन जसं कार्य करेल ना तसं तुझं जीवन होत असतं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, या मनाला ताब्यामध्ये आणण्यासाठी हे श्रवण आहे ना, ही उपासना आहे, ती खूप महत्त्वाची आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्य दरवेळेला विचार करत असतो की समर्था सद्गुरू मला पहाटे पहाटे उठवा आणि माझं मन आहे ना ते स्थिर करा, मला उपासनेला बसवा. पण समर्थांनी सांगितलेलं आहे की तू जर श्रवण जर व्यवस्थित करत नसशील ना, श्रवणाला तू दांड्या मारत असशील, कधी एक हप्त्यामध्ये गेला तर दोन हप्त्यामध्ये गायब असशील, दोन वेळची उपासना होत नसेल तर तू पहाटे उठशील का? कारण का? कारण हे मन आहे ना तुमच्या श्रवणावर चालत असतं. जसं तुमच्या जीवनामध्ये श्रवण घडेल ना तसं मनसुद्धा वागत असतं. तुमच्या तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे, तुमची संगती आहे, जशा पद्धतीची असेल ना तसं हे मन विचलित होत असतं, तसं हे मन वागत असतं.
म्हणून मनामध्ये कोणाविषयी तिरस्कार ठेवू नका. कारण का? कारण ज्या मनामध्ये तिरस्कार असतो ना त्या मनामध्ये देव कधीच राहत नाही. म्हणून आपण नुसते प्रश्न निर्माण करत असतो, आपण नुसते भगवंताला प्रश्न विचारत असतो आणि भगवंत त्याची उत्तरंसुद्धा देतो. कारण पण आपण मात्र भगवंताचं नामस्मरण करतो का? आपण फक्त भगवंताकडून अपेक्षा करतो, पण आपण मात्र भगवंताची सेवा कधीच करत नाही. आणि समर्थांनी हेच सांगितलेलं आहे की आपलं जोपर्यंत श्रवण व्यवस्थित होत नाही, जोपर्यंत आपण कोण आहोत ना याचं उत्तर आपल्याला मिळत नाही ना, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये कधी बदल होणार नाही. जोपर्यंत तुम्ही उपासना दोन वेळेला करत नाही, ब्रह्ममुहूर्तावर उपासना होत नाही ना, तोपर्यंत तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही. समर्थांनी हे किती वेळा सांगितलेलं आहे, प्रत्येक मनाला सांगत आहेत. तुम्हाला वाटतं ना की माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाही, ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उपासना का करत नाही बरं? किती वेळा सांगून झालं तरीसुद्धा हा भक्त आहे ना, तरीसुद्धा लेट उठतो. म्हणून आपण लवकर झोपायला हवं, आपला दिनक्रम आपण चेंज करायला हवा. ज्यांना ते करायला जमत नाही ना त्यांचं ठीक आहे, पण ज्यांना जे करायला जमतं ना त्यांनी नक्कीच करायला हवं. कारण का? कारण जरी कुटुंबातील एका सदस्याने जरी हा हा रोज उपासनेचा हा प्रकार आहे ना, उपासना जी ब्रह्ममुहूर्तावर आहे ना, ती जरी केली ना तरी परमेश्वर त्या वेळेला तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून निदान कुटुंबातील एक व्यक्तीने तरी ही उपासना करायला हवी. आणि ब्रह्ममुहूर्ताची उपासना आहे ना, तुमच्या पूर्ण घरावर हे परमेश्वराचं सावट निर्माण करत असते. पुढच्या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवा. जर तुम्हाला सुखी आणि समाधानी जीवन हवं असेल ना तर या गोष्टी निरंतर तुम्ही पाळायला हव्या. जो दर हप्त्याला श्रवण करत असेल, जो रोज या सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज तुम्ही श्रवण जर करत असाल ना, आणि दर वेळेला रोज दोन वेळची उपासना करत असाल आणि तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये नेहमी तुमच्या मनाप्रमाणे फळ निर्माण होत नसेल ना, तर या गोष्टीचं पालन करायला हवं. या पंधरा गोष्टी सांगणार आहे, काय करावं किंवा काय करू नये. तुमच्या प्रश्नांची उत्तरं आहेत ना, तुमच्या मनाला समाधान देणारी उत्तरं मिळणार आहेत.
पहिली गोष्ट, सोमवारी बघा हे निरूपण आहे ना ते मन देऊन ऐका, कारण तुम्ही मन देऊन ऐकाल ना तर या निरूपणाचं सार तुम्हाला समजेल आणि या गोष्टी शास्त्रानुसार सांगण्यात आलेल्या आहेत. बघा, पहिली गोष्ट, सोमवारी आणि एकादशीच्या दिवशी कधीच नारळ फोडू नका. कारण का? त्याचं उत्तर आहे या ब्रह्मांडाचं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश आहेत ना, यांचं ते प्रतीक आहे. त्या दिवशी नारळ फोडला ना की देवांना मार लागल्याचे दोष आपल्याला लागतात. म्हणून सोमवार आणि एकादशीच्या दिवशी आहेत ना कधीच नारळ फोडू नये. दुसरी गोष्ट, दाराशी जेव्हा तुमच्या गाय दिसेल ना, कधी काही तुम्ही झोपेतून उठलात आणि सकाळी सकाळी जेव्हा गाय तुमच्या दरवाजामध्ये आली ना, तिला कधीच माघारी पाठवू नका. तिला पोळी, अन्न, गूळ, तीळ असे खायला द्या. तिला कधीच हाकलू नका, कारण गाय आहे ना आपले दोष आणि संकट घेण्यासाठी आलेले असते. म्हटलेलंच आहे ना की गायीमध्ये तेहतीस कोटी देव सामावलेले असतात. ते खोटं आहे का? कधीच खोटं नाही. जेव्हा तुम्ही जेवढा गाईला खायला घालाल ना तेवढं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. आता इथे कोणीतरी म्हणेल की जर मनुष्याला जर घरामध्ये खायला मिळत नाही आणि गाईला खाऊ घालून पुण्य मिळणार आहेत का? तर ते तुमचं नक्कीच बरोबर आहे. जर घरातल्या मनुष्य घरातला मनुष्य जर दुःखी राहून जर आपण प्राण्यांना खायला घालत असू ना तर ते पुण्य कधीच मिळणार नाही. अगोदर आपली घरातली सुखी पाहिजेत, अगोदर आपली घरातली आनंदी पाहिजेत, तेव्हाच हे सर्व नियम लागू पडतात. आता तिसरी गोष्ट, आपली घरातील शिळ्या अन्न आहे ना, कुत्रं किंवा मुके प्राणी जनावर यांना जरूर द्यावं. पंचमहायज्ञ आहेत ना, हे केल्याचं पुण्य पदरी पडत असतं आणि हे पुण्य आहे ना ते प्रत्येकानं घेतलं पाहिजे. आता पाहूया चौथी गोष्ट, दाराशी उन्हाळ्यामध्ये कोणी जर पाणी मागत असेल ना तर हातचं काम सोडून ते पाणी द्यावं. कारण का? कारण उन्हाळ्यामध्ये तहानलेल्या व्यक्तीस आहे ना मुके जनावरास पाणी द्यावं, कारण हे पाणी पाजणं ना हे महापुण्याचं काम आहे ना. आता पाहूया पाचवी गोष्ट, रस्त्यावर वृद्ध व्यक्ती असेल, अंध व्यक्ती असेल, अपंग व्यक्ती असेल, आजारी व्यक्तीला मदत करा. कारण जेव्हा आपण अशा व्यक्तींना मदत करतो ना, बघा समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे, जेव्हा एखादा मनुष्य दुसऱ्या मनुष्याला आशीर्वाद देतो ना तो देवाच्यापेक्षा कधीच कमी नसतो. हे जेवढे तुम्हाला आशीर्वाद घेता येतील ना तेवढे आशीर्वाद घ्या. पुढची सहावी गोष्ट, महिला मंडळींनी हे लक्षात ठेवा, जेव्हा आपण घरामध्ये कामं करत असतो, महिलांनी झाडू आहे ना तो व्यवस्थित आडवा ठेवावा, उभा कधीच ठेवू नये. कारण का? कारण झाडू आहे ना ते लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि त्याचा मान आहे ना प्रत्येक महिलेनं ठेवायला हवा. जेव्हा या घरामध्ये झाडू व्यवस्थित ठेवला जातो ना तेव्हा लक्ष्मी सुद्धा स्थिर राहत असते. बघा, समर्थांनी पुढची गोष्ट सांगितलेली आहे, एकत्र कुटुंब पद्धती. आपण पाहिलं असेल की आपले जेव्हा पूर्वज होते ना, बघा चाळीस चाळीस पन्नास पन्नास माणसं एकत्र राहायची. त्या जीवनामध्ये पैसा कमी होता पण समाधान एवढं होतं ना की भरभरून आनंद मिळत असे. जरी घरामधला चाळीस पन्नास माणसांमधला एक मनुष्य जरी कमवणारा असेल ना तरी ते घर आनंदाने जगता येत होतं. म्हणून एकत्र कुटुंब पद्धती आहे ना तिथे लक्ष्मी नेहमी वास करत असते आणि लक्ष्मीसोबत नारायण सुद्धा असतो. म्हणूनच कुटुंब विभक्त होऊ देऊ नका किंवा विभक्त जाऊन राहू नये, वेगळं राहू नये. म्हणून आपल्या आईवडिलांसोबत राहा, त्याच्यातच मजा आहे ना. आणि आता पुढची गोष्ट पाहूया. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कुणी आपणास मदत केलेली विसरू नका, कुणाशीही कपट कारस्थानानं वागू नका, कारण या जीवनामध्ये सर्व तुम्हाला मिळेल पण हे प्रेम आनंद आपल्या आईवडिलांशिवाय कुणाला मिळणार नाही. म्हणून आपल्या आईवडिलांवर लक्ष ठेवा, ते कसे आनंदी राहतील ना याच्याकडे लक्ष ठेवावं. आता पुढची गोष्ट पाहूया. महिला आणि पुरुष यांनी आपलं कोणतंही काम चटपट करण्याची सवय ठेवा. थोड्या वेळानं करायचं काम आहे ना ते आत्ताच करून मोकळवा. ही सवय आहे ना हे आपणास कंटाळवाणं वाटणार नाही. रोजचं गृहकृत्य आहे ना हे टाळता येत नाही, पण आवड ठेवून झटपट काम करायला शिका. आणि जेव्हा आपण वेळेच्या अगोदर काम करतो ना तेव्हा परमेश्वरसुद्धा आपल्याकडे वेगळं लक्ष देतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख निर्माण करत असतो. आता पुढची गोष्ट पाहूया. वरील जी सर्व कारणं सांगितली ना, वरील ज्या सर्व गोष्टी सांगितल्या, जरी थोड्याफार प्रमाणामध्ये जरी हे नियम पाळले ना, आपणास बाकी नियमांची आपोआप सवय होईल आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास्तव्य करील. परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, श्रवण केल्याने तुम्हाला काय फायदा होईल, तुमच्या जीवनामध्ये कोणती ऊर्जा संचारित होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना या निरूपणामध्ये तुम्हाला मिळालेली असावीत. म्हणून आयुष्यामध्ये एक निर्णय घ्या, तुम्हाला जे हवं हवंसं वाटतं ना ते तुमच्यासाठी नाहीच आहे असा निर्धार तुम्ही केला ना तर तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होईल. आणि हे सर्व आहे ना, आपल्याला जे हवं हवंसं वाटतं ना ते सर्व परमेश्वरावर टाकून द्या. परमेश्वराला सांगा की परमेश्वरा, मला ह्या या गोष्टी हव्या आहेत, तुमच्या प्रतीनं तुमच्या मर्जीनं मला काही द्यायच्या ना त्या तुम्ही ठरवा, नक्कीच तुम्हाला ते आपोआप मिळून जातील. पण आपण काय करतो बरं, आपल्याला जे हवं असतं ना, आपल्याला जे दुसऱ्याकडून हवं असतं ते आपण मिळवण्याच्या उद्देशानं एवढा क्रूर होऊन जातो ना, एवढं वाईट कृत्य करून जातो की दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण जरी झालं ना तरी ते आपल्याला आनंद निर्माण करत असतं. पण हे असं केलेलं परमेश्वराला आवडेल का? कधीच आवडणार नाही. म्हणून आयुष्यामध्ये दुसऱ्याच्या जीवनामध्ये जर दुःख निर्माण होऊन तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होत असेल ना तर तो आनंद काही कामाचा आहे का? अजिबात नाही. म्हणून हे श्रवण आहे ना मनुष्याने का करायला हवं का? बघा, आयुष्यामध्ये काही निर्णय घ्यायचे आहेत, कोणते निर्णय आपल्यासाठी चांगले आहेत, कोणत्या निर्णयानं आपल्या आयुष्यामध्ये भगवंत निरंतर राहील, हे श्रवण शिकवत असतं. म्हणूनच श्रवणाला महत्त्व द्या, दोन वेळच्या या उपासनेला महत्त्व द्या. तुमच्या जीवनामध्ये किती जरी भलं मोठं संकट आलं ना, डोंगर जरी संकटांचा दिसत असेल तर ते सामर्थ्य देण्याचं काम आहे ना ते सद्गुरू आई करत असते. आणि ज्याच्या पाठीशी सद्गुरू आई आहे ना, मग पुढे भले कोणीही असू द्या, त्यांचा चकणाचूर होऊन जाणार. म्हणून लक्षात ठेवा, आपण ज्या परमेश्वराची भक्ती करत आहोत ना तो विश्वाचा जगत जेता आहे, त्याच्या पुढे दुसरं कोणीच नाही. तो त्या मागच्या काळामध्ये सुद्धा तोच होता, आता सुद्धा तोच आहे आणि निरंतर सुद्धा तोच राहणार आहे. म्हणून कमी समजू नका. ही भक्ती आहे ना, आपण जी भक्ती करतोय आपले हे पुण्य समजा. मागच्या जन्मामध्ये काहीतरी पुण्य केलेले असेल, आपल्या आई वडील एवढे श्रेष्ठ होते ना, श्रेष्ठ आहेत सुद्धा, म्हणून आपल्याला हा भक्तिमार्ग मिळाला आहे ना, याचं सोनं करून घ्या. कारण या जन्मात केलं नाही ना तर पुढचे अनेक जन्म भटकावं लागेल. म्हणून वेळ गेलेली नाही, तुमच्या जवळ आहे, तिचा योग्य वापर करा आणि जीवनाचं सोनं करून घ्या. जय जय रघुवीर समर्थ.